नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या कार्यक्रमाअंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजना PMMVY या योजनेची SNA स्पर्श या निधी प्रवाह कार्यपद्धतीतून अंमलबजावणी करण्याकरिता केंद्र शासनाने सर्वसाधारण म्हणजे जनरल प्रवर्गाकरिता मदर सँक्शन केलेला निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे ते आपण समोर पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास 2025 ऑब्लिक प्रत क्रमांक 115 ऑब्लिक का 5 असा आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय दिनांक पाहू शकता की 25 नोव्हेंबर 2025चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व जाणून घेऊयात. शासन निर्णय सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी मिशन शक्तीमधील सामर्थ्य या कार्यक्रमाअंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजना PMMVY या योजनेकरिता केंद्र शासनाने सर्वसाधारण जनरल प्रवर्गाकरिता मंजूर केलेला रुपये 38,08,39,912 व त्यास समरूप राज्य हिस्स्याचे रुपये 25,38,93,274 खालीलप्रमाणे रकाना क्रमांक 2 येथील लेखाशीर्ष उद्दिष्टामधून रकाना क्रमांक 5मध्ये नमूद केल्यानुसार एकूण रुपये 63,47,33,186 रुपये फक्त एवढा निधी नियंत्रक अधिकारी तथा एकल समन्वय यंत्रणा सिंगल नोडल एजन्सी SNA स्पर्श म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की जी काही एकूण रक्कम आहे 63,47,33,186 रुपये एवढं जी काही रक्कम आहे, निधी आहे, तो आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता ही प्रधानमंत्री मातृवंदना योजना PMMVY या योजनेकरिता वितरित करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.